आजच्या या मैदानामध्ये सुंदर असं या ठिकाणी आजचं हे मैदान संपन्न झालं. श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले, त्याबद्दल समस्त यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानात final एकूण सात गाड्या पळाल्या, त्यामध्ये चार गाड्या लॉबी टच झाल्या, त्यामुळे चार चे मानकरी गुरुदेव प्रसन्न बाळू ड्रायव्हर मांडवे, स्वामी समर्थ प्रसन्न देगाव निरा, आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि ध्रुवा अर्जुन पाटील भागायचीवाडी या चार गाड्या या ठिकाणी आजच्या या मैदानात उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मान केला जाईल. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वर धावली गाडी सुरेश चारकर खामगावकरांचा शंकर आणि विजय भूप खंडावकरांचा सुंदर. सुंदर अशा गाडीच्या या ठिकाणी आजच्या या मैदानात तीन नंबर पटकावला. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी विकास चव्हाण औंधकरांचा बाळक्या आणि वडे निळेश्वरकरांचा दबंग आजच्या या मैदानातील ते दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरची धावलेली गाडी बाबूशेठ माने घरणिकी घरणिकीकरांचा राजा आणि फलटणकरांचा सर्जा. सुंदर गाडी आणली विठ्ठलने, ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. विजेत्या बैलगाडी मालकाच्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.